केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच सामाजिक कार्यकर्ते संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात वातावरण पेटलेले असतानाच विविध पक्षाचे नेते मंडळी या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करताना दिसून येत आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचा तातडीने शोध घेऊन त्यांना अटक करावी अशी सर्व स्तरातून मागणी केली जात आहे. या अनुषंगानेच जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी त्यांच्या अटकेच्या मागणीसाठी आंदोलने केली जात आहेत. तर दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी विविध राजकीय पक्षाचे नेते मंडळीही मस्साजोगला जाऊन या कुटुंबियांची भेट घेत आहेत. यातच काँग्रेस आयच्या ज्येष्ठ नेत्या खासदार रजनीताई पाटील यांनी आज स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. खासदार रजनीताई पाटील यांनी या ठिकाणी जाऊन मयत संतोष देशमुख यांचे भाऊ, आई, पत्नी, मुले यांना धीर दिला आणि या दुःखद अशा संकटातून आपण बाहेर यावे अशा प्रकारची प्रार्थना आपण करतो, अशा प्रकारची सांत्वना त्यांनी दिली. रजनीताई पाटील यांनी या ठिकाणी या कुटुंबियाशी चर्चा करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली आणि या प्रकरणातील आरोपींना कडक शासन करावे अशा प्रकारची त्यांनी यावेळी मागणी केली.